नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जे बाधित शेतकरी आहेत अशा बाधित शेतकऱ्यांना 31 मार्चच्या पूर्वी अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा केले जाईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये बोलत असताना सांगितलेली आहे. मित्रांनो, खरंच जर तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र असाल, तुमच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे आलेले नसतील तर हे पैसे अखेर या महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना 31 मार्च पूर्वी नुकसान भरपाई देणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये बोलत असताना जी माहिती सांगण्यात आलेली आहे ती माहिती या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. खरंच तुम्ही अतिवृष्टी बाधित असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपोटी 755 कोटी रुपयांचे वाटप झाले आहे. ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही त्या शेतकऱ्यांना 31 मार्चपूर्वी अतिवृष्टीचे नुकसान भरपाई मिळेल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत सांगितले आहे. मित्रांनो, याबाबत सदस्य प्रकाश सोळंके यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 3300 कोटींची अतिरिक्त मागणी आहे. यामध्ये तांत्रिक समितीद्वारे वैधता तपासण्यात येईल. शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक आपत्तीच्या मदतीसाठी दिल्या जाणाऱ्या 6800 कोटीपैकी 6000 कोटींचे वाटप झाले आहे. नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये अनुदान देण्यात येत आहे. आतापर्यंत अनुदानापोटी 4700 कोटी वितरित करण्यात आले असून जवळपास 12 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ झाला आहे. जे उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांना 31 मार्चपूर्वी ही निधी, ही जी अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जाईल. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे. कसा वाटला नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद.